नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये गेल्या पाच दिवसांपासून तब्बल एकोणवीस कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. तसेच राज्य सरकारकडून कल्याण पश्चिम मतदारसंघात आणखी पन्नास कोटींच्या कामाचे कार्यादेश देण्यात आल्याची महत्त्वपूर्ण माहितीही आमदार विश्वनाथ भोईर यांनी भूमिपूजन प्रसंगी दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने कल्याण पश्चिम मतदारसंघासाठी भरघोस असा निधी प्राप्त झालाय. त्यातून कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामार्फत विविध प्रकारच्या नागरी आणि पायाभूत सुविधांच्या विकास कामांचा अक्षरशः धडाका सुरू होता, ज्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यापासून ते जलवाहिनीपर्यंतच्या मूलभूत विकास कामांचा समावेश आहे. वाहतूक पोलिसांसाठी कूलरचे वाटप. सध्या उन्हाचा वाढता तडाखा पाहता वाहतूक पोलिसांची मोठी गैरसोय होतीये. ती टाळण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून कल्याण पश्चिम येथील सर्व वाहतूक पोलीस चौक्यांना आज कूलरचं वितरण करण्यात आलंय. त्याबद्दल वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी आमदार भोईर यांचे मनापासून आभार मानलेत. Bureau report, the Discovery T V News.
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये मागील चार ते पाच दिवसापासून जवळजवळ एकोणीस करोडच्या विविध नागरी कामांचा भूमिपूजन झालेलं आहे. आजसुद्धा त्याचाच एक भाग म्हणून अनेक ठिकाणी भूमिपूजन पार पडलेले आहेत. आपण सुरुवातीला कल्याणमधील सर्व ट्रॅफिक पोलीस चौकी आहेत त्यांना आपण त्यांना उन्हात कुठेतरी घटकाभर विश्रांतीसाठी थंड हवा भेटावी म्हणून कूलर दिलेले आहेत. त्यानंतर रौनक सिटी भागामध्ये ते पूर्ण परिसर जो सध्या फार मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे, त्यांची मागणी होती की आमच्या भागामध्ये परिवहनची बस सेवा सुरू करण्यात यावी. त्या दृष्टीने आमचे सदस्य सुनील खारूड, परिवहन सदस्य जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, सुनील वायले सर्वांच्या प्रयत्नाने ही बस सेवा आजपासून सुरू झाली आणि त्याचासुद्धा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तसंच ही आधारवाडी जेलच्या इथे असलेली प्रमुख टाकी, जिथून ह्या पूर्ण पश्चिमच्या जवळजवळ अर्ध्या भागाला पाणी वितरित होतं, हे टाकीचे पाईप वगैरे आणि बाकी सर्व गोष्टींच्या वरचं लिकेज आहे त्याच्यासाठी आपल्या मूलभूत सोयी सुविधा या निधीतून साठ लक्ष रुपये आपण त्या कामासाठी वितरित केलेले आहेत. त्याचासुद्धा आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. तसंच तुम्हाला एक आनंदाची बातमी शहरवासियांना देण्यासाठी मी शेअर करतो की आजच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार युवा खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकून जो पन्नास करोडचा निधी दिला होता त्याची वर्क ऑर्डरसुद्धा सकाळी आपल्याला भेटलेली आहे. त्यामुळे तीही कामं लवकरात लवकर चालू होतील. अजून बरीचशी कामं आहेत, परंतु आता तीन साडेतीनला आचारसंहितेची शक्यता असल्यामुळे बाकी कामी कामं जी आहेत त्यांची वर्क ऑर्डर भेटली, ती कामं डायरेक्ट चालू करण्यात येते. आज फार समाधान वाटतं की कल्याण पश्चिम क्षेत्रामध्ये विविध विकास कामे करण्यास मला यश येत आहे. शंभर टक्के कामं तर होऊ शकत नाही, कोणीही असलं तरी नाही होऊ शकत, परंतु जनतेच्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठीमागे लागून जो निधी आणलेला आहे तो सर्व सर्वांचं भूमिपूजन आज पार पडलं.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.